अ, उपस्थित सगळ्या पत्रकार, अ, मार्गदर्शक म्हणेन मी सगळे तुम्ही, कारण मार्गदर्शक आहात, त्यामुळे तुम्हा सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराणी येसुराणी साहेब. अ, खूप छान वाटतंय खरं तर पंढरपूरमध्ये अ, आल्यानंतर आणि अ, दरवर्षी वारीच्या निमित्तानं का होईना अ, पांडुरंगाचं दर्शन घ्यायचंच घ्यायचं असं मनोमन ठरवलेलं असतं. पण यावर्षी अ, येताना एक खास निमित्त आहे, ते म्हणजे अ, स्वतःचा असा एक चित्रपट घेऊन पांडुरंगाच्या चरणी आज मी विलीन होणार आहे. कारण अ, गुगलाई नावाची एक अ, खूप छान स्क्रिप्ट असलेली फिल्म आज अ, त्या विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना घेऊन येते की या फिल्मला जेवढे कष्ट घेतलेले आहेत ते कष्ट खरंच खूप प्रामाणिक होते आणि त्या कष्टाला खऱ्या अर्थानं यश मिळावं म्हणून मी अ, स्वतः या चित्रपटाची एक मुख्य अभिनेत्री म्हणून, या चित्रपटाचे दिग्दर्शक म्हणून गोविंद वराह सर, की जे साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये तेलुगू, तमिळ, मल्याळम, कन्नडा या विविध फिल्म इंडस्ट्रीमध्ये त्यांनी चित्रपट केलेले आहेत आणि अ, आपल्या फिल्मचे, आपल्या चित्रपटाचे म्युझिक डायरेक्टर सागर सर, अशी टीम आम्ही आज सगळे संग्रामदादांच्या मदतीनं आज इथे प्रमोशनसाठी आलेलो आहोत. आणि प्रमोशन म्हणण्यापेक्षा मी जास्त असं म्हणेन की पांडुरंगाचे आशीर्वाद घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. अ, सव्वीस जुलैला संपूर्ण महाराष्ट्रात खूप उत्साहात गुगलाई नावाच्या नावाचा हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे आणि अ, खूप कष्ट आहेत खरं तर, कारण एक मराठी मुलगी म्हणून साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये अ, पाऊल ठेवतीये आणि मराठी चित्रपट आहे, पण तो तसा आपल्या इथे जसा प्रदर्शित होणार आहे तसाच तो हैदराबादमध्ये सुद्धा प्रदर्शित होणार आहे. त्याचा एक शो अमेरिकेत आणि दुबईमध्ये सुद्धा सरांनी आयोजित केलेला आहे. इतका ग्रँड लेवलचा हा मूव्ही आहे आणि तितकेच ग्रँड लेवलचे आम्ही कष्ट घेतलेत, कारण अ, आपल्या महाराष्ट्रातलं वातावरण आणि केरळ, तमिळनाडू, अ, आंध्र प्रदेश, तेलंगणा, हैदराबाद इथलं सगळं ऍटमॉस्फिअर मॅच करून ते आम्ही शूटिंग केलं. म्हणजे आता अ, हे जे सॉन्ग आहे मन रंगलंय, की जे सरांनी कंपोज केलं, तर त्याचं शूटिंग जवळजवळ साडेतीन हजार फूट हाईटवर ते शूटिंग केलं आम्ही, किंवा जिथे सगळे चहाचे वगैरे मळे होते त्या भागात सगळं शूटिंग केलं. सरांनी लोकेशनच्या बाबतीत कुठेच ऍडजस्टमेंट केली नाही. खूप वाईड असं त्यांचं एक व्ह्यू होता, व्हिजन होतं आणि एक मरा महाराष्ट्रात घडलेली स्टोरी की जी हैदराबादमध्ये जाऊन संपते अशी असा एक बेस आहे या स्टोरीचा. आणि गुगल आई हे नाव खरं तर खूप लोकांना असं कॅची वाटतं, खूप इंटरेस्टिंग वाटतं की नक्की काय असेल. तर याचं खूप सिम्पल लॉजिक आहे की जेव्हा आपल्याला काही अडचणी येतात तेव्हा आपण पटकन गुगल करतो. आजकालचं युथ तर कम्प्लीट गुगलवरच बेस आहे, तर गुगल करतो आणि आपल्याला त्याचं सोल्युशन मिळतं. तसंच त्याच पद्धतीचं एक थोडंसं या चित्रपटात दाखवलेलं आहे की एक प्रॉब्लेम तयार होतो आणि त्याचं सोल्युशन कशा पद्धतीने ती फॅमिली शोधते आणि तो सगळा एकंदर प्रवास कसा आहे हे या गुगल आई नावाच्या चित्रपटात आपल्याला बघायला मिळेल. आता हे जे गाणं रिलीज झालं मन रंगलंय, तर याचं शूटिंग आम्ही आता मागच्या नोव्हेंबर एंडिंगला वगैरे केलं आणि तो पिरियड असा होता की पाऊसही होती, थंडीही होतं, संपूर्ण धुकं होतं आणि याचं शूटिंग जे झालं ते केरळमध्ये झालं. मी जसं मगाशी म्हटलं की साडेतीन हजार फूट उंचीवर ते डोंगर होते आणि तुम्ही ते जर गाणं बघितलं तर अतिशय कडे वगैरे असलेलं आहे ते आणि खूप विचित्र असे डोंगर आहेत. तर तिथे आम्ही ते शूटिंग केलं. सरांचं फक्त एकच विजन होतं की आपल्याला सॉन्ग खूप छान करायचंय. जेव्हा ते सेव्हन्टी एम एम स्क्रीनवर लोक बघतील तेव्हा ते प्रत्यक्षात आपण तिथे आहोत असंच त्यांना वाटलं पाहिजे आणि त्या विजनने सरांनी शूट केलं. एक सीन तर मला असं आठवतंय की मी आणि प्रणव दादा आम्ही त्या स्पॉटला गेलो. त्या स्पॉटला जायला म्हणजे ते डोंगर उतरायला आम्हाला दोन तास लागले आणि ते डोंगर परत चढायला दोन तास लागले. म्हणजे इतकं हेक्टिक असं लोकेशन होतं, पण ते छान झालं पाहिजे. आणि मी कायम असं म्हणते की जेव्हा आपल्याला वेगळं काहीतरी करायचं असतं तेव्हा वेगळे कष्ट घ्यावे लागतात आणि तसंच आम्ही या सॉन्गसाठी घेतलं, दिवस रात्र ते सॉन्ग शूट केलं. आणि मेन तर तिथे लँग्वेज प्रॉब्लेम खूप होता, म्हणजे ते लोक काय बोलतात हेच कळायचं नाही, मग ते ऍक्शन रिॲक्शन वरून थोडंसं कळायचं आणि नंतर आम्ही तो परफॉर्मन्स द्यायचो. पण खूप छान सॉन्ग झाले. सावनी रवींद्र यांनी ते गायलेलं आहे, जावेद अली सरांनी ते गायलेलं आहे सॉन्ग. आणि आत्ताचा जो रिस्पॉन्स आहे सॉन्ग रिलीज झाल्यानंतर तर प्रत्येकाच्या तोंडात ते सॉन्ग बसलेलं आहे, त्याचे बीट्स असतील, त्याचे म्युझिक म्युझिक असेल, सो सगळ्यांना ते सॉन्ग आवडलेलं आहे. हे बघून मला एक त्या चित्रपटाची नायिका म्हणून खूप जास्त आनंद आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.